तुम्हाला क्रिसमस नाताळबद्दल अशा काही जबरदस्त भयानक गोष्टी सांगणार आहे की तुम्ही ऐकणार आणि आश्चर्यचकित होणार. ऐका, आपल्याला माहिती आहे क्रिसमस किंवा नाताळ आपण का मनवतो क्रिसमस? तर भगवान येशू यांचे जन्मदिवस, बरोबर? हो. जगात सर्वात जास्त मानला जाणारा धर्म म्हणजे ख्रिश्चन धर्म आहे. जगातले सर्वात जास्त लोक ख्रिश्चन आहेत. जगाच्या लोकसंख्येपैकी 32 ते 33% लोक ख्रिश्चन आहेत. 32 ते 33 लोक ख्रिश्चन आहेत. 2 नंबर मुसलमान लोक जास्त आहे आणि 3 नंबर हिंदू लोक. तर सर्वात मोठा धर्म जगामधला ख्रिश्चन धर्म आणि तेवढे ख्रिश्चन लोकसुद्धा जगात जास्त आहेत. आता हा जो शब्द होता, मी तुम्हाला सांगितलं क्रिसमस, हा रोमन भाषेतून आलेला आहे. त्या लोकांनी सर्वात अधिक हा सण साजरा केला आणि मग त्याच्यातून पूर्ण जगात तो साजरा केला जाऊ लागला. तर रोमन लोकांपासून तो सण चालत आलेला आहे. आधी वादविवाद होते, 25 डिसेंबर काही देशांमध्ये वेगवेगळ्या दिवशी मनवतात, माहीत असू दे. रशियामध्ये 7 जानेवारीला क्रिसमस असतो. तर प्रत्येक देशामध्ये वेगवेगळ्या दिवशी मनवतात, पण 25 डिसेंबरला जास्तीत जास्त ठिकाणी जगामध्ये 25 डिसेंबर ही तारीख ग्राह्य धरली गेली आहे. आणि शेवटचे म्हणजे तुम्ही भगवान येशूने एक प्रार्थना करणार, कोणत्याही देवाला किंवा भगवान येशूने एक मनापासून प्रार्थना करा. हे पण युद्ध चालू आहे, 10 लाख लोक रशिया आणि युक्रेनमध्ये युद्ध चालू आहे, 10 लाख लोकांपेक्षा जास्त लोक मारले गेले आहेत. इस्रायलच्या युद्धामध्ये 50,000पेक्षा लोक मारले गेले आहेत. तर प्रभू येशूंना एकच आपण प्रार्थना करू की तुम्ही दयेच्या माणुसकीच्या मोठा सागर आहे, तर काही माणुसकी दया या जगाला द्या आणि जी युद्ध होत आहेत आणि जी निष्पाप बालक, भगिनी, माता, माणसं मारली जात आहेत त्यांना थांबवा. हेच येशूंकडनं आपल्याला मागणं आहे. मागा हे मागणं आणि जास्तीत जास्त हा विचार शेअर करा आणि जेवढी जास्त आपण प्रार्थना करू तेवढे येशू लवकर आपलं मागणं पूर्ण करतील. युद्ध थांबायलाच हवं. करा शेअर. क्रिसमसच्या हार्दिक शुभेच्छा. करा शेअर.